नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी वरखेडी म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलो मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर म्हशी आलेले आहेत. दादा, काय ऑफर द्यायची?
हप्ते भाऊ कमी किमतीच्या मिस्त्राचे जास्त नाही हा, आपण पाच सांगतो.
हा बरोबर, असं आहे का? पण प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीचे असतात.
पुरवडतो शेतकरीला, पुरवडा पाहिजे.
बरोबर
शेतकरीला सांभाळून सनी तीन चार महिने सांभाळून ना तीस चाळीस हजार रुपये उराला पाहिजे असाच माल द्यावा लागतो.
बरोबर बरोबर. किती आणलेले आहेत आपण म्हशी आज?
सात होत्या दर हप्त्याला येतो आपण वर गेली आता एकच उरली, सहा विकल्या.
सात होत्या. किती विकल्या मग? किती विकले आपण आज? एकच उरलेली फक्त, कारण व्यवहार चांगला मित्रांनो यांचा आला म्हणून.
हा चांगला व्यवहार आहे.
पाहू शकता या ठिकाणी. हे गाभण आहे काही?
गाभण आहे ना, पाच महिन्याची.
पाच महिन्याची गाभण आहे. बरोबर मित्रांनो, पाच महिन्याची गाभण आहे मित्रांनो. किती यंदा आहे?
आता तिसऱ्यांदा येईल म्हैस.
तिसऱ्यांदा आहे. मुर्रा आहे ना?
हा मुर्रा मुर्रा हरियाणाचा माल नाही, गुजरातचा माल, गुजरात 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 हरियाणाचा माल आहे ना, आपल्याकडे चारा नाही खाती.
मुर्रा. बरोबर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी हरियाणाचा गुजरातचा माल आहे. बरोबर मित्रांनो, बरोबर बरोबर.
हा माल चारा बिरा सगळा खातो.
तर मित्रांनो पाच महिन्याची लागलेली पाहू शकता या ठिकाणी. क्वालिटी वगैरे पाहा तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. तिसऱ्या वेताला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण वरखेडीमध्ये येऊ शकतात. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला मुर्रा, जाफराबादी, गिर अशा प्रकारच्या म्हशी पाहायला भेटणार आहेत. पाहू शकता. तर मित्रांनो आपला पहिला बाजार आहे म्हणून तुम्हाला मी फेरफटका दाखवतो, बाजार कसा भरलेला आहे, बाजारामध्ये कशा म्हशी आलेल्या आहेत आणि या ठिकाणी व्यवहार कसा होतो. हे पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, म्हशी वगैरे पाहू शकता या ठिकाणी तुम्ही. मी तुम्हाला फक्त एक फेरफटका बनवतोय, बाजारामध्ये कशा प्रकारच्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत पाहू शकता. वरखेडीचा बाजार आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येत राहतात. तर मित्रांनो आपण वरखेडीमधील लोकेश शेठ यांच्याकडे आलेलो आहे. तर यांच्याकडे आज कमीत कमी दहा ते बारा म्हशी विक्रीसाठी आणलेले आहेत. लोकेश दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
किती आणलेले होते आपण म्हशी आज?
आज दहा वाजले दादा.
दहा होतले. कुठली खरेदी असते आपल्याला संपूर्ण?
हा, आपली काटवाडीची खरेदी दादा.
काटेवाडीची खरेदी असते. आणि आपल्याकडे म्हशींचा व्यवहार कसा होतो बरं?
व्यवहार आपल्याकडे जसं गिरायक आलं तसं.
जसं गिरायकाला तसं.
हा हा, घरी पण दावा.
आपली घरी पण दावा नसते आणि वरखेडीमध्ये पण आपली दावा नसते.
हा, वर किलो.
बरोबर. आज सकाळपासून किती म्हशी विकली आपण?
हा, सकाळपासून सात आठ विकल्या.
सात आठ विकलेल्या आहेत. तर एक नंबर म्हशीची किंमत काय होती?
हा, ये ये इंजी एक लाख चाळीस हजार सांगू होती पण
बरोबर, एक लाख चाळीस. बाकी का द्यायची दिली गेली?
हा, या बाबा त्यांना दिला.
घेतली गेली का?
हा,
दादा नाव काय आपल्याला? नाव काय आपलं? कुठले आपण राहणार? बरोबर. आपण घेतली का म्हशी?
दोन्ही दोन्ही जोडाले
दोघी घेतलेल्या आहेत. कसा व्यवहार केलेला आहे आपण? तुम्ही व्यवहार केलेला आहे, कसा केलेला आहे व्यवहार दोघांचा?
दोघांचा अडीच लाखचा.
अडीच लाखाचा व्यवहार केलेला आहे. हे किती वंदा होती? हे किती वंदा होती?
तिसरे तिसरे म्हणजे
ती तिसरं जाय
तिसऱ्या जापेला होती. आणि दुधाला कशी होती दोघा टाइमला?
गाबना भाऊ अभी
दुधाला गाभण आहे.
हा कितना दिन लगी अभी?
अभी दस बारह दिन
दस बारह लगी. मिनिमम इसका दूध कितना देंगे दोनों टाइम का?
ये कम में कम बारह बारह चौदह चौदह आराम.
बारह बारह चौदह चौदह आराम से देंगे. बराबर. दोनों गाभन थी. ये कितना दिन लेगी अभी?
हाँ, दोनों का अभी भी वही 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 दिन लेंगे दस बारह बारह.
वही दिन लेगी. बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी एकच नंबर आहे म्हशींची. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण लोकेश यांचा नंबर देणार आहे.
हा, ही काय काय पा पा.
तर हिचा व्यवहार झालेला आहे, अडीच लाखाला व्यवहार केलेला आहे.
हा, ही झाला, ही गाभ ही राहिली पाहिजे ती दावा.
बरोबर. फक्त ही बाकी आहे. काय ऑफर हिची द्यायची मग?
हा, बाकी ती देऊन टाकू एकच राहिली शेवटची.
कोणी मागता हिला?
हा, मागताय तिला.
कितीपर्यंत मागता हिला?
तिला सत्तर पंच्याहत्तर अशी मागताय.
सत्तर किंवा पंच्याहत्तरला मागितले गेले तर फायनल कितीपर्यंत होणार आहे?
हा, देऊन टाकू आता, एवढी एवढी एकच राहिली शेवटची.
बरोबर, तर द्यायची आपल्याला फायनल.
हा, पुढे जाऊन द्या आपल्या अजून ही बाई एक राहिले.
बरोबर बरोबर. ही पण बाकी का?
हा,
काय ऑफर हिची मग?
हल
काय ऑफर हिची?
हा.
काय द्यायला काय?
हिचे सांगितले नव्वद हजार रुपये.
नव्वद पर्यंत आहे.
हा हा, बाजारमध्ये ऐंशी पंच्याऐंशी मागताय.
बाजारामध्ये कितीला मागता येईल? ऐंशी किंवा पंच्याऐंशीला मागता येईल. दाताला पूर्ण आली का?
हे बाई, एवढी आता एवढं दिली पाहिजे.
बरोबर. ही पण दिली गेली का?
हा,
कसा व्यवहार केलाय?
एक लाख एक हजार.
एक लाख एक हजारला व्यवहार झाले. शेतकरी कोणते घेणार आहे?
ते काय शेतकरी त्यांचं नाव
क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नंबर देणार आहे. दादा नमस्कार, कुठले आपण?
हे दादा, दादा.
माहिती.
बरोबर, माहितीचे आपण नांद्रा माहितीचे. कसा केला व्यवहार आपण सर?
एक लाख एक हजार.
एक लाख एक हजारला व्यवहार केलेला आहे. गाभण होते काय?
हा, गाभण आहे.
किती दिवस घेणार आहे आपण?
पंधरा दिवस घेऊन बोली तिची दहा लिटर दूधची.
दहा लिटरच्या आरामात एका टाइमला.
गाभण बनामध्ये बोलली तिची आली.
बरोबर मित्रांनो, दहा दहा लिटरची बोली मित्रांनो, दोघा टाइमला वीस पाहू शकता. क्वालिटी एक नंबर मित्रांनो म्हशीची. मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत.
दूध तर काढून मग पैसे द्यायची भाषा आहे.
बरोबर. तर आपण म्हशीची गॅरंटी काय देतात सर मग?
दूध काढून मग पैसे, एक रुपये बेण्यावर दिली त्या.
एक रुपये बेण्यावर फक्त. फुल गॅरंटी आहे म्हशीची आपल्याकडे.
पुरी गॅरंटी.
खरेदी कुठली असते आपल्याला?
धुळं.
धुळे बाजारची असते. बरोबर. काटेवाडीची पण गाडी येते आपल्याकडे आणि धुळ्याची बी खरेदी असते मित्रांनो. क्वालिटी पहा तुम्ही, एकच नंबर मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण नंबर वगैरे पण देणार आहेत आणि म्हशींच्या किमती वगैरे पण देणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी. ही बाकी का द्यायची?
ही आपली नाही आहे, या आपल्या इथं.
हा बरोबर. ही का हे बाकी का द्यायचे?
हा, हे लावून होती, या लावून होत्या सहा सहा महिन्याच्या वेळेस.
सहा सहा महिन्यांच्या लागलेल्या त्या. कशा ऑफरमध्ये दोघी?
हा, या पंच्याहत्तर हजाराच्या भावानं दिल्या.
पंच्याहत्तर भावाच्या दिले गेले त्या.
हा, दिल्या गेल्या त्या पण.
मित्रांनो व्यवहार चांगला असल्यामुळे लवकर त्यांचा व्यवहार झालेला आहे. पाहू शकता पंच्याहत्तरच्या भावाने दिले गेले आहेत. आणि
ही बाई ही सहा महिन्याची होती.
ही सहा महिन्याची होती का? बरोबर.
अहो काका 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 इकडे या.
ही पण दिली गेली का? बरोबर. मित्रांनो हिचाही व्यवहार झालेला आहे, शेतकऱ्याने घेतलेली आहे.
या काका,
पाहू शकता क्वालिटी वगैरे. तर कसा केला व्यवहार आपण हिचा?
या या दादा त्यांना दिल्या. तुमचं नाव सांगा, कुठले ते?
तुम्ही दिली का? दादा नाव काय आपल्याला?
नारायण विक्रम कोरडे.
तुम्ही घेतलेली का?
दोन्ही दिल्या त्यांना, या दोन्ही.
दोन्ही दिले. कसा केला आपण व्यवहार यांचा?
हा, आता समोर मालक आहे, त्यांना विचारा ना.
कसा केला शेट व्यवहार? कसे घेतले आपण?
सांगा, तुमचं नाव सांगा ना.
व्यवहार का?
हो
व्यवहार का डायरेक्ट?
नाही, कशा भावाने घेतला, काय घेतला,
नाही कशा कशा भावाने घेतले आपण?
एक एक सत्तर.
एक लाख सत्तरच्या दोघी घेतलेले आहेत आपण, जोड घेतलेली.
हा जो हा जोडा.
किती महिन्याचे आहे सध्या?
हा आपल्याला यांचा व्यवहार आवडलेला आहे का?
हा,
बरोबर. मित्रांनो किती किती महिन्याचा त्या?
ही सहा महिन्याची आणि ती साडेपाच महिन्याची.
बरोबर बरोबर. मित्रांनो ही सहा महिन्याची, साडेपाच महिन्याची, एक लाख सत्तरला दोघी म्हशी दिल्या गेल्या आहेत.
ती दहा. हा का
पाहू शकता क्वालिटी बी एक नंबर होती मित्रांनो. आणि घेत घेणारे शेतकरी आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी.
हल हल तिकडे येऊ.
ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो आज आपल्या चॅनलला पहिल्यांदा तर वरखेडी बैल आपला वरखेडी म्हशींचा बाजार आपण दाखवतो. संपूर्ण खरेदी काटेवाडची खरेदी असते, दर आपल्याला त्यांची गाडी येत असते मित्रांनो. क्वालिटी पहा मोठ्या मापाची, अतिशय सुंदर आणि एक लाख सत्तर हजाराला दोघी म्हशी दिल्या गेल्यात मित्रांनो.
दोन दोन.
दोन म्हशी दिल्या आहेत, एक लाख सत्तर मध्ये व्यवहार झालेला आहे.
हे पहा मित्रांनो, तर वरखेडीमध्ये यांची दावा नसते, घरी पण दावा नसते मित्रांनो.
युट्यूबवर येईन ना.
शेतकऱ्यांना जर घरी जा- जायचं शक्य असेल तर घरी पण जाऊ शकतात आपण. क्वालिटी एक नंबर आहे आणि आज त्यांच्या संपूर्ण म्हशी विक्री झालेल्या आहे. फक्त एकच म्हैस उरलेली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. तर लोक आपलं नाव, नंबर सांगा बरं.
आपला अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणतीस बारा सात.
बरोबर, आपली घरी पण दावा नसते.
हा, घरी पण दावा नाही.
शेतकरी घरी पण आला तरी आपल्याला म्हशी भेटणार आहेत.
कायम घरी पण, आता पण घरी सात आठ म्हशी आपल्या.
बरोबर, ठीक आहे मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना म्हशी जर शंभर टक्का व्यवहार होणार आहे.
आपलं चॅनल कधी पाहून आला तर व्यवहाराला बसल्यावर शंभर टक्के देऊन टाकू आपण, काय टेन्शन नाही.
बरोबर, आणि चॅनलच्या माध्यमातून आले, जे आपण किमती सांगितल्या त्यामध्ये पण दोन चार हजार रुपये कमी होतील.
हा, पाच दहा हजार कमी आहे, काय टेन्शन नाही घ्या.
शंभर टक्का, बरोबर.